सौ जयश्री सचिन चव्हाण, नाथागोळे तालीम. आज आपल्याला शा महाराजांचा अर्ज उमेदवारी करत असताना आपल्याला हा उत्साह कार्यकर्त्यामध्ये, महिलामध्ये चांगल्या पद्धतीने दिसत आहे. इथं भाडोत्री कुणीही आलेलं नाही आहे. फक्त जनतेनं मनातनं ठरवलं आहे की भाजपला कुठंतरी आता आपल्याला गाडायसाठी गाडायचं आहे आणि जनतेनंच महाराजांची उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. आज आपण त्यांचा भार फॉर्म भरत असताना आज विजय आपल्याला निश्चित दिसतोय. आपल्याला आता हे गर्दी, प्रचंड गर्दी ही बघून लक्षात सुद्धा येईल की लोकांच्यात किती उत्साह आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला म्हणजे महिलांना सुद्धा माहीत आहे की हे भाजप गेल्याशिवाय महागाई कमी होणार नाही. त्यामुळं ह्या महिलासुद्धा उत्स्फूर्तपणे इथं सगळ्या उपस्थित राहिलेल्या आहेत. शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन शाहू महाराज हे शंभर टक्के महिलांसाठी, शहरासाठी, कोल्हापूर शहराचा विकास होण्यासाठी अगदी शंभर टक्के काम करणार हे सगळ्यांना विश्वास असल्यामुळे इथं सगळी सर्व उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये उत्साहही आपल्याला दिसून येत आहे.